परभणी इथल्या घटनेचं काय झालं असा जाब विचारित भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
परभणी इथल्या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाची हत्या झाली. या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देऊन एक महिना उलटलाय, परंतु तपास थंड आहे. त्या घटनेचं पुढं काय झालं असा प्रश्न करत आपल्या विविध मागण्यांचं निवेदन भीमशक्ती सामाजिक संघटनेनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दिलं. दरम्यान संपूर्ण प्रकरणाची कलम 176 अन्वये तातडीनं चौकशी करावी, पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड व इतर पोलीस अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारनं 50 लाखांची आर्थिक मदत द्यावी, सामाजिक कार्यकर्ते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांनाही सरकारनं तातडीनं 25 लाखांची आर्थिक मदत द्यावी, या आणि इतर मागण्या या निवेदनात देण्यात आल्या. या मागण्यांची दखल न घेतल्यास संघटना संवैधानिक मार्गानं आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ असलेल्या संविधान शिल्पाचं या ठिकाणी विटंबना करण्यात आली. त्या विटंबनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी वातावरण संतप्त झालं आणि परभणीसारख्या शहरामध्ये दंगल उसळली आणि त्याच वेळेला एका सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका कार्यकर्त्याला अटक केली होती. त्या अटकेमध्ये त्याचा मृत्यू झाला.
हे निवेदन देताना प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राजाभाऊ कदम, उमेश सुरते, प्रमिला तुपलवंडे, ज्योती गायकवाड, कमरुनिसा बागवान, नसरीन शेख, के. एम. कांबळे, प्रकाश बनसोडे, मयूर तळभंडारे, भारत क्षीरसागर आदी पदाधिकारी उपस्थित होते.